नमस्कार, मी Adv.Shivaji Damale, सैनिक समाज पार्टी. मी पॉलिटिकल फील्डचा आहे, तरी पण मी मुळात भारतीय वायुसेनेमध्ये एअरफोर्समध्ये नोकरी करून आल्यानंतर मी 35 वर्षे वकिली केली आहे आणि आता समाजकार्यानंतर माननीय अण्णा हजारेंच्या समाजकार्यामध्ये भाग घेतल्यानंतर आता माझ्या लक्षात आलं की सर्व फील्डमध्ये अंतिम रिझल्ट हा फक्त राजकारणात आहे आणि राजकारणात जी घाण झालेली आहे, चौथी नापास, सातवी नापास, दहावी नापासवाल्यांनी जे राजकारणात घाण केलेली आहे त्यांच्यामुळे सर्व सामाजिक फील्डसुद्धा इफेक्टेड होतात, परिणाम होतो. त्यासाठी आज माझ्याकडे हे आमचे मित्र आलेले आहेत, ते त्यांच्याच तोंडून त्यांची इंटरव्ह्यू आणि त्यांचे इंट्रोडक्शन सांगतील. त्यांच्याबरोबर त्यांच्या सहकारी मॅडम आलेले आहेत, त्यांच्याबद्दल ते स्वतः सांगतील. What is your project आणि कशावर तुम्ही काम करता, प्लीज.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण महारनवर, प्रॉपर अहिल्यानगरमधूनच आहे. आणि जसं सर बोलले तसं मी जर बघायचं झालं तर हेल्थ वेल्थ हॅपीनेस हे एक आमचं प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये जर आरोग्य, आनंद आणि पैसा, तर त्याच्यामध्ये जर बघायचं झालं मित्रांनो, तर आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण जगाला भेडसावती आणि ते म्हणजे आरोग्य. तर आज प्रत्येक घरात आरोग्याचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यात जर बघायचं झालं तर मी अनुभवलेल्या गोष्टी मित्रांनो, प्रत्येक घरात कॅन्सरसारखा भयानक आजार, तो की आज किती लाखो रुपये, जर एका व्यक्तीला जर कॅन्सर असेल तर त्याला नीट करण्यासाठी 50 लाख रुपयाचं बजेट असतं आणि तो तरीही नीट होईल याची गॅरंटी नाही. तसंच बघायचं झालं तर आज प्रत्येक घरात जर तुम्ही विचार केला तर BP, sugar, paralysis, attack, cancer, पित्त, महिलांमध्ये PCODचे प्रॉब्लेम आहेत, महिलांमध्ये कॅन्सरचे प्रॉब्लेम आहेत. आणि या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन जर काय असेल तर त्याच्यामध्ये जर बघायचं झालं तर मित्रांनो आरोग्य आणि आरोग्याचं सोल्युशन किंवा माणसाचं जे आता हे आरोग्य एवढं खराब होत चाललंय तर ह्याचं कारण आपली लाईफस्टाईल आणि आपलं दैनंदिन जीवन जगत असताना जो आपण आहार करतो तो. मग त्याच्यामध्ये जर बघताय तुम्ही तर तुम्ही जे आज खाताय म्हणजे या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रत्येक व्यक्ती जो रोजचं जेवण जगतोय तर त्याच्यात तो 30, 40, 50% विष घेतोय. आणि कशाच्या माध्यमातून, तर तुम्ही जो आहार घेताय, तुम्ही शेतीतलं अन्न खाताय. मग आज मी स्वतः शेतकरी पण आहे आणि सर पण शेतकरी आहे आणि आमचा अनुभव असा आहे की आज जो शेतकरी 20, 30, 40 वर्षापूर्वी जी शेती करत होता तर ती शेती न करता तो आता आधुनिक शेती करतोय की त्याला फास्टमध्ये उत्पन्न पाहिजे मित्रांनो. या फास्ट उत्पन्नाच्या नादात तो त्याचं आयुष्य कमी करत चाललाय आणि हे कुणाच्याही लक्षात येत नाही. तर ह्याच्यात बघायचं झालं तर आम्ही जे काम करतोय तर आरोग्य. मग आरोग्य आपण कसं बरं करू शकतो, तर ज्यावेळेस कुठलेही डॉक्टर नव्हते किंवा ज्यावेळेस कुठल्याही तंत्राचा शोध नव्हता तर त्यावेळेस सुद्धा म्हणजे द्वापारयुग असेल, त्रेतायुग असेल, तेव्हापासून लोक आजारी पडतायत आणि बरे होत आहेत. पण त्या काळात जे लोक बरे होत होते तर त्याच्यासाठी आयुर्वेदाचा सपोर्ट दिला जातो. पण आज माणूस तो आयुर्वेदाला पाठीमागं टाकून ॲलोपॅथीकडं, होमिओपॅथीकडे वळत आहे आणि त्याच्यासोबतच माणसाची लाईफस्टाईल खूप डॅमेज झालेली आहे, खूप बरखास्त झालेली आहे. तर आम्ही ह्या प्रोजेक्टवर काम करतो मित्रांनो. सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी आहे आणि ती कंपनी आयुर्वेदाला पकडून ऑर्गॅनिक फार्मिंग, म्हणजे आज जर बघायचं झालं तर प्रत्येक घरात जो आजार येतो याच्यात 70% कारण आहे आपली शेती. कारण आपण जे ताजा ताजा आहार, ताजा ताजा भाजीपाला घेतोय, म्हणजे आपण जे घरात आपल्या नातेवाईकांना, आपल्या घरच्यांना जे अन्न वाढतोय, तर ह्या अन्नाच्या ताटात आपण 50% विष वाढतोय असं म्हणायला काही वावगं नाही. आणि ह्याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल मित्रांनो, तर जे आपले वडीलपार्जित लोक शेती करत होते, सेंद्रिय शेती, तर ह्या प्रोजेक्ट सोबत आपल्याला जाणं गरजेचं आहे किंवा ह्या फील्डमध्ये आपल्याला उतरणं गरजेचं आहे. आणि आम्हाला असं वाटतं की खूप भारी वाटतंय आम्हाला आज सरांसोबत भेटण्याची, त्यांना बोलण्याची, त्यांना समजून घेण्याची संधी मॅडमच्या मार्फत आली. तर खरंच मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपण आपलं आरोग्य पण चांगलं ठेवलं पाहिजे, तर 100% आम्ही तुम्हाला त्याच्यासाठी मार्गदर्शन करू. त्यासाठी सर पण आम्हाला सहकार्य करणार आहेत आणि तुम्ही पण ते करावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला कुठली अडचण आली, तुमच्या घरात कुठला आरोग्याचा प्रॉब्लेम, प्रॉब्लेम असेल, तर 100% आम्ही मिळून तुम्हाला सहकार्य करू शकतो. Thank you.
Aavshikar, proper मी अहिल्यानगरचे आहे. आणि सरांनी आत्ता जे काही आपल्याला सांगितलं त्यासोबत मी गेले 1.5 वर्ष झाली काम करते. आणि आमचं mission health, wealth and happiness या मिशनवर काम करताना बऱ्याचशे जे काही हेल्थचे इश्यू आहेत ते मी स्वतः बऱ्याचशा लोकांचे सॉल्व्ह केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंग हे आमचं खूप मोठं मिशन आहे, जेणेकरून आपण आत्ताची जी काही आधुनिक शेती आहे ही ऑर्गॅनिक पद्धतीने कशी करू शकतो यावर आमचं खूप मोठं काम आहे.